नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. workfromhome जॉब आहे मित्रांनो. सरकारी प्रोजेक्टसाठी तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. पूर्णपणे workfromhome जॉब आहे. घर बसल्या तुम्ही या ठिकाणी काम करू शकता, ते पण तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्ही या ठिकाणी काम करू शकता. या ठिकाणी 9 लँग्वेजेस आहेत, 9 लँग्वेजेस मधून काम करू शकता. तुम्हाला या ठिकाणी दिवसाला तुम्हाला 1000 ते 1500 रुपये कमवण्याची संधी उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी काम एक्झॅक्टली काय असणार आहे, तर रेकॉर्डिस्टचं या ठिकाणी काम असणार आहे. हे जे सरकारी जे हे प्रोजेक्ट आहे हे एक्झॅक्टली काम काय करते, तर जे काही शेतकऱ्यांच्या समस्या असतात याचं निवारण करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जातं. तर जे काही तुम्हाला टॉपिक दिला जाणार आहे त्या टॉपिक वरती तुम्हाला रेकॉर्ड करून त्या ठिकाणी व्हॉइस तुमचा रेकॉर्ड करून ते बोलायचं आहे आपल्या मातृभाषेमध्ये. तर खूप चांगलं काम आहे मित्रांनो. या ठिकाणी एज्युकेशनचा क्रायटेरिया दिलेला आहे. जर तुमचं 12वी असेल, त्याचबरोबर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असाल, 10वी झालंय तुमचं 12वी झालंय, त्याचबरोबर तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी काम करू शकता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वयाचा क्रायटेरिया नाहीये, तर कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकतो मित्रांनो. खूप चांगली संधी आहे. गव्हर्नमेंट प्रोजेक्टमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी आलेली आहे. जेन्युइन साईड आहे, जेन्युइन काम असणार आहे, कोणत्याही प्रकारचा फेक जॉब नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीस भरायची नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. त्यांचे कमेंट्स असतात की मॅडम तुम्ही जी लिंक टाकता प्रायव्हेट जॉबसाठी ती लिंक ओपन होत नाही. तर कधी कधी काय होतं की क्रोम ब्राउझर मधून ती लिंक ओपन होत नाही, तर त्याच्यासाठी क्रोम तुम्ही अपडेट करा. त्याचबरोबर जर क्रोम मधून ओपन नसेल होत, मोबाईलमध्ये ओपन नसेल होत, तर डेस्कटॉप साईजमध्ये ती लिंक ओपन करा, जेणेकरून त्या ठिकाणी ती लिंक ओपन होईल. त्याचबरोबर आता ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायचा आहे हे डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला मेक शुअर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्याच जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. ते जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जी लिंक दिलेली आहे ती लिंक ज्यावेळेस तुम्ही ओपन करता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डिटेल माहिती दिलेली आहे. How we are working on it, काय एक्झॅक्टली काम करते ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला डिटेलमध्ये या ठिकाणी बघायला मिळेल. आवर्जून ही व्हिडिओ बघायची आहे, तुम्हाला डिटेल कामाचं स्वरूप लक्षात येईल. त्यानंतर या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की फॉर्म कशा प्रकारे या ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, व्ह्यू ऑल वरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्ह्यू ऑल वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओपनिंग्स कोणकोणत्या निघाल्यात ते दिलेलं आहे, पण त्या ऍप्लिकेशन फीस भरायची नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
त्यानंतर आता कोणत्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तर स्पीच रेकॉर्डिंग या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची PDF open होईल. PDF open झाल्यावरती या ठिकाणी कामाबद्दलचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे. एक्झॅक्टली या ठिकाणी जॉब रोल काय असणार आहे, रिक्वायरमेंट स्किल्स काय असणार आहे, बेसिक कम्प्युटर नॉलेज तुम्हाला यायला पाहिजे, टायपिंग स्किल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर should have laptop desktop असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर इंटरनेट कनेक्शन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर गुड कम्युनिकेशन तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे, ते पण तुमच्या नेटिव्ह लँग्वेजमध्ये असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्याकडे स्मार्टफोन असणं गरजेचं असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी कुठूनही तुम्ही काम करू शकता. This work can be done from anywhere. Qualification तुम्ही या ठिकाणी बघू शकता, under graduate, graduate, post graduate कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकता. फ्रेशर, एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल, both can apply for this job. ही गोष्ट लक्षात घ्या. ते डिटेल कामाचं स्वरूप या ठिकाणी दिलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की फॉर्म कशा प्रकारे या ठिकाणी भरायचा आहे, ही गोष्ट महत्वाची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी click here to apply now वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, एक गुगल फॉर्म ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला first name, last name, date of birth, contact number, communication address तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे, प्लेस लिहायचा आहे, पिन कोड, हे सगळे डिटेल्स फिल करून तुम्ही या ठिकाणी बघू शकता लँग्वेजेस कोणकोणत्या आहेत, भोजपुरी, बंगाली, मराठी, हिंदी, त्याचबरोबर मैथिली, तेलुगू अशा विविध भाषा आहेत. या ठिकाणी आपल्याला मराठी लँग्वेज वरती क्लिक करायचं आहे. I understand, yes I agree करायचं आहे अँड then submit करायचा आहे हा फॉर्म. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन डिटेलमध्ये तुम्ही ती माहिती वाचून घ्या. त्यांचा व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे की एक्झॅक्टली काम काय तुम्हाला करायचंय ते देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ती व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर मी जे तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉर्म कशा प्रकारे भरायचे हे तर दाखवलंच आहे, त्या प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.